उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणारे पीक विम्याचे 75% रक्कम. मित्रांनो, उद्याची तारीख आहे 1 एप्रिल 2024. महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारीच्या आणि जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांसाठी 10,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं. त्याची अंमलबजावणी आता सध्या सुरू झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या खात्यात थेट महाडीबीटी अंतर्गत 75% ही रक्कम जमा होणार आहे. आपण आता समोर बघूया नेमकी बातमी. यावर्षी राज्यात अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आपल्याला माहिती नोव्हेंबर आणि सप्टेंबरमध्ये पण सुद्धा अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकरी हा रखोंडीस आला होता. शासनाने ताबडतोब दखल घेऊन पंचनामा केले. पंचनाम्याचा अहवाल थेट मंत्रालयापर्यंत गेला. त्यानंतर मंत्रालयामधून थेट हालचाली सुरू झाल्या आणि नैसर्गिक आपत्ती घोषित करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दाखल केली होती. त्यानंतर शेतकऱ्यांना आता 75% रक्कम ही वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये eKYC केल्याबरोबर ही रक्कम जमा होत आहे, तर काही बँक खात्याच्या काही सामायिक क्षेत्र किंवा ॲफिडेविट नसल्यामुळे शेतकऱ्यांना हे पैसे मिळत नाही. पण तरीसुद्धा हे तांत्रिक अडचण बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच म्हणजे उद्यापासून हे पैसे जमा होणार. मित्रांनो, माहिती आवडेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.